श्री Swami samarth. नमस्कार मित्रांनो, आध्यत्मिक विचार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि भावपूर्ण दिवसाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे सर्वपित्री अमावस्या. हा दिवस पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांना श्रद्धापूर्वक निरोप देतो. पितृपक्ष म्हणजे काय, सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व काय, या दिवशी काय करावे आणि काय टाळावे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला सुरू करूया. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष हा भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेपासून सुरू होणारा आणि अमावस्येपर्यंत चालणारा 16 दिवसांचा काळ आहे. या काळात आपले दिवंगत पूर्वज म्हणजेच पितर पृथ्वीवर येतात अशी आपली धार्मिक श्रद्धा आहे. या 16 दिवसांमध्ये आपण आपल्या पितरांना तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करून त्यांचे ऋण फेडतो. ज्यांना आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तिथी माहीत नाही त्यांच्यासाठी सर्वपित्री अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व. सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. याला पितृमोक्ष अमावस्या असेही म्हणतात. सर्वपित्री या नावावरूनच स्पष्ट होते की या दिवशी सर्व पितरांसाठी श्राद्ध केले जाते. आपल्याला जर आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तिथी आठवत नसेल किंवा चुकून एखाद्या पितराचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल तर या दिवशी त्यांचे श्राद्ध केल्यास ते ऋण फेडले जाते. या दिवशी केलेलं श्राद्ध थेट पितरांपर्यंत पोहोचतं आणि त्यांना मोक्ष मिळतो अशी मान्यता आहे. म्हणूनच हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी तुम्ही श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि दानधर्म करून आपल्या पितरांना निरोप देऊ शकता आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. सर्वपित्री अमावस्येचे सोपे उपाय. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही सोपे उपाय करू शकता, ज्यामुळे तुमच्या पितरांचा आत्मा शांत होतो आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. पिंडदान. या दिवशी तुम्ही पिंडदान करू शकता. पिंड हे तांदळाच्या पिठाचे किंवा इतर धान्याच्या पिठाचे बनवले जातात आणि ते पितरांना अर्पण केले जातात. तर्पण. काळे तीळ आणि पाणी एकत्र करून आपल्या पितरांना तर्पण दिले जाते. यामुळे पितरांना शांती मिळते. श्राद्ध. श्राद्धात विशेषतः ब्राह्मण, गरजूंना आणि गायींना जेवण दिले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार जेवण देऊ शकता. कावळ्यांना भोजन. कावळ्यांना यमदूतांचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी कावळ्यांना भोजन दिल्यास पितरांपर्यंत ते पोहोचते अशी श्रद्धा आहे. दीपदान. नदी किंवा तलावात दिवा सोडून तुम्ही दीपदान करू शकता. यामुळे पितरांचा मार्ग प्रकाशित होतो असे मानले जाते. दानधर्म. या दिवशी दानधर्माचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही अन्न, वस्त्र किंवा इतर उपयोगी वस्तू दान करू शकता. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सुखसमृद्धी येते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय करू नये? ज्याप्रमाणे काही गोष्टी करणे महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे काही गोष्टी टाळणेही आवश्यक आहे. शुभ कार्ये टाळा.
या दिवशी लग्न, गृहप्रवेश किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. हा दिवस शोकाचा आणि पितरांना समर्पित असतो. नवीन वस्तूंची खरेदी टाळा. या दिवशी नवीन वस्तू, विशेषतः नवीन कपडे किंवा नवीन गाडी खरेदी करू नये. तामसिक भोजन टाळा. या दिवशी मांसाहार, मद्यपान आणि इतर तामसिक पदार्थ खाणे टाळावे. श्राद्धाचे जेवण. श्राद्धाचे जेवण ब्राह्मणांना किंवा गरजूंना दिल्यानंतर त्या जेवणाचा अपमान करू नये किंवा वाया घालवू नये. केस कापणे. या दिवशी केस आणि नखे कापणे टाळावे. निष्कर्ष. मित्रांनो, सर्वपित्री अमावस्या हा दिवस आपल्या पितरांप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांचे ऋण फेडण्याचा आणि त्यांच्या आत्म्यांना शांती देण्याचा एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी श्रद्धापूर्वक केलेल्या प्रत्येक कार्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.